करतो दुसरं. चला चला
जांभळ गोड आहे.
चला. रायवाडी तालुका चाकूर येथील स्मशानभूमीची दुरवस्था रस्त्याची.
चालू केला का ती?
हम्म.
ते बोललो बोला की मी ग्रामपंचायत सदस्य.
ही या चिखलाची अवस्था. आतापर्यंत तोंडी तक्रार सरपंच साहेबांकडे देऊन देखील कुठलीच द दक्षता न घेता उडवाउडवीचे उत्तरे वडवळ जगपण आतापर्यंत केलेला आहे. हे बघा, ही चिखलाची अवस्था कशी आहे रस्त्याची. हे हा रस्ता मागासवर्गीय स्मशानभूमीकडे जातोय.
स्मशानभूमी म्हणजे संत भूमी.
मागासवर्गीय स्मशानभूमीकडे हा रस्ता जातोय. प्रेत जर न्यायचं असलं तर चिखलामध्ये अक्षरशः पाय राहून बसते, अशी अवस्था या रस्त्याची आहे. वारंवार मागणी करून देखील हा रस्ता होत नाही. संपूर्ण मनमानी कारभार सुरू आहे रायवाडी ग्रामपंचायत. चला की रे या. लय पडलो मग ते काय सांगायचे. मोबाईलचा पूर्ण स्क्रीन गेला माझा. असली असते का रस्त्याची अवस्था?
आता फेसबुकला काय इंस्टाला आहे का कशाला?
आता सगळीकडे सोडायचं आहे.
हम्म.
फक्त आपल्याला प्रयत्न करायचे औषध दाखवायचे रस्त्याची.
मी स्वतः
तुम्ही या तिकडून, मी जातो इकडून डायरेक्ट.
मी स्वतः व्यंकट चांगलं झालं.
वारंवार सांगून देखील रस्ता होत नाही. पर्याय काय करा मग याला? आता रस्त्यासाठी प्रयत्नशील तर राहावं लागेल. हा रस्ता अनेक वर्षापासून प्रत्येक पावसाळ्यामध्ये अशी अवस्था होते या रस्त्यामध्ये, अक्षरशः चालता येत नाही. ही स्मशानभूमी.